नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूबच्या MPSC Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. खरं तर आपलं रात्रीचं खेळ चाले असंच झालं आहे आता, पण ठीक आहे, असो, जसं ठरलं होतं त्याप्रमाणे आज आपण बॅचविषयीची चर्चा करणार आहोत आणि बॅच ऑफिशियली लॉन्च करणार आहोत. खूप दिवसात चर्चा चालू होती, नेमकी बॅच काय आहे, त्याच्यात काय होणार आहे. खूप जणांनी भरपूर वेट केलं या बॅचसाठी. खरं तर पहिले मी त्यांना सॉरी म्हणतो की ते काही दिवसांपूर्वी जे चालू करायची होती त्याला थोडासा एक वेळ आपल्याला त्या ठिकाणी लागलेला आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. मला सुद्धा वाटतं आता एक वेळ आलेली आहे की आताही आपण ते करू शकतो चांगल्या पद्धतीनं. तर बॅचविषयी चर्चा करत असताना बघा की पहिले बॅच कोणी लावली पाहिजे. काय होतं खूप वेळा की आपण प्रिलिमचा म्हणा किंवा मेन्सचा अभ्यास करत असताना जेव्हा सरसकट सगळे टॉपिक्स आपण अभ्यासाला घेतो तेव्हा काय होतं की काही महत्त्वाचे टॉपिक्स असतात ज्याच्यावर कायम प्रश्न येत असतात, ज्याला आपण थीम्स म्हणतो किंवा इम्पॉर्टंट टॉपिक्स म्हणतो. तर त्या थीम्सवरचा फोकस कुठेतरी कमी होतो आणि आपण काय करतो की अननेसेसरी गोष्टींवर जास्त फोकस करायला लागतो. आणि मग नेमकं काय होतं की परीक्षेमध्ये आयदर एक तर कन्फ्युजन होतं किंवा कुठेतरी असं वाटतं की फक्त वाचल्यासारखं आहे. त्यामुळं मी सुरुवातीला जो काही एक शेड्यूल दिला होता ना, त्याच्यामध्ये सेकंड फेज जी होती ती थीम बेस्ड रिव्हिजनचीच होती. त्याच्यामध्ये आपल्याला त्या थीम्सवर फोकस करायचा होता. अनफॉर्च्युनेटली माझ्या काही पर्सनल रिझन्समुळे मला ते काही कंटिन्यू करता आलं नाही, पण त्यामध्ये आता थीम बेस्ड आपण एक पेड कोर्सच्या स्वरूपामध्ये ती कंटिन्यू करतोय. तर याच्यामध्ये बेसिकली काय असणार आहे ते आपण पहिले समजून घेऊया. तर हे theme based approach, theme based content batch काय आहे ते समजून घेऊ. थीम बेस्ड म्हणजे काय की जसं आपण मागच्या वर्षीचा पेपर आता राज्यसेवा 2023चा बघितला, त्याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात येईल की मिडायवल पार्ट जो आहे, ज्याला आपण मध्ययुगीन भारताचा इतिहास म्हणतो, त्याच्यामध्ये बघितलं तुम्ही फक्त एक अकबरावर प्रश्न होता. तर तसं जर आपण बघितलं तर एखादा एन्सेंटमधला अशोकावरचा प्रश्न आहे, एखादा अकबरावरचा आहे किंवा मुघल जो पार्ट आहे त्याच्यावर एखादा प्रश्न आपण एक्सपेक्ट करू शकतो. एन्सेंटमध्ये इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन आहे, विजयनगर एम्पायर आहे किंवा तुमचं ऋग्वेदिक पिरियड आहे किंवा भक्ती मुवमेंट आहे, याच्यावर एखादा दुसरा प्रश्न येतो. एक 5-6 थीम्स आपल्याला एन्सेंटमध्ये मिळतात, 2-3 थीम्स आपल्याला मिडायवलमध्ये मिळतात, ज्याच्यावर आपल्याला कायम कधी ना कधी प्रश्न आपल्याला बघायला मिळतो. जसं महाजनपदावर कंटिन्युअसली प्रश्न विचारला जायचा. तर मला असं वाटतं की या टॉपिक्सवर जर जास्त आपण फोकस केलं तर ॲटलिस्ट आपल्याला 100 पैकी 70 प्रश्नांना फोकस करता येईल. त्यातले आपले 50 जरी नीट बरोबर आले आणि उरलेले आपले 10 प्रश्न अप्रोचनं म्हणा किंवा करंट अफेअर्स म्हणा, इतर म्हणा, ते जरी आपण कव्हर केले तरी मला वाटतं 60 प्रश्नांपर्यंत म्हणजे 120पर्यंत स्कोअर जाण्याला नॉर्मल पेपरमध्ये, खरं तर स्कोअरची चर्चा पेपरशिवाय करणं हे तेवढं चांगलं नाही आहे, पण ठीक आहे, आपण एक साधारण पकडूया. तर एक साधारण 70 प्रश्न जे आहेत ते फोकस करण्याचा एक प्रयत्न याच्यामधून असणार आहे.
आणि ह्या बॅचमध्ये सगळे विषय म्हणजे इन्क्लुडिंग करंट अफेअर्स आपण कव्हर करणार आहोत, पण प्रत्येक विषयाचा प्रत्येक टॉपिक आपण घेणार नाही, प्रत्येक विषयामधले महत्त्वाचे टॉपिक्स इन डिटेल घेणार आहोत. इन डिटेल म्हणजे काय, जर समजा आता आपण एक ऋग्वेदिक पिरियडमधला एक टॉपिक घेतला, वेदिक लिटरेचर जर घेतला आपण किंवा भक्ती मुवमेंट घेतला, तर परत त्याविषयी तुम्हाला दुसरीकडे काही वाचण्याची, काही सर्च करण्याची अजिबात गरज पडणार नाही. जर प्रश्न आला तर मॅक्झिमम वेळा यातूनच येईल, नाही तर मग तो कुठलाही सोर्स किंवा कुठल्याही कुणालाही बाकीच्या नाही येणार नाही. अशा पद्धतीनं कंटेंटचे आपण राज्यसेवा मेन्सच्या बाबतीत हे बघितले की GS4मध्ये फॉर्च्युनेटली सायन्स अँड टेकचे प्रश्न आले. मी असं नाही म्हणत की मी सुरुवातीला कधीच क्लेम केलं नाही की आपल्या ह्याच कंटेंटमधून येतील, पण मी प्रत्येक लेक्चरमध्ये एक गोष्ट सांगायचो की जर तुम्ही सायन्स अँड टेकची बॅच करत असाल तर परत काही करू नका, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही करावं लागत असेल तर याचं अर्थ आहे की ही बॅच चांगली नाही आहे किंवा मग कुठेतरी तुमचं चुकतंय बॅच करण्यामध्ये. बॅच जर करत असाल तर तो टॉपिक परत दुसरीकडे कुठं करायची गरज पडली नाही पाहिजे. आणि हीच जे राज्यसेवा मेन्सला आपण स्ट्रॅटेजी वापरली तीच प्रिलिमसाठी पण वापरतोय की जे जे टॉपिक्स आपण इथे कव्हर करणार आहोत परत ते तुम्हाला दुसरीकडे कुठेही करण्याची गरज पडू लागू नये किंवा गरज पडणार नाही. हा झाला एक भाग. आता साधारणतः एक 100 तासाचा प्लॅन आहे, मला माहिती आहे ते 100 तासात होत नसतं, 120 तासांपर्यंत जाईल आणि साधारण एक 60 दिवसामध्ये कंप्लीट करायचा प्रयत्न आहे. म्हणजे 10 एप्रिलपर्यंत ते संपलं पाहिजे की शेवटचे 15 दिवस तुम्हाला तुमच्या पद्धतीनं अजून काही ॲडिशन किंवा काय करायचं असेल तर ते तुम्हाला करता येईल. एक गोष्ट महत्त्वाची एक लक्षात घ्या की बॅच सुरू असताना शक्यतो आपण दिवसातून 2-2 व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू, तर तुम्ही रिव्हिजनसाठी सेपरेट वेळ नका ठेवू. डेलीचे डेली सायमल्टेनियसली रिव्हिजन चालू असली पाहिजे. तुम्ही जो करताय तो अभ्यास पण किंवा बॅचमधले लेक्चर्स असतील त्याचा पण, म्हणजे डेली असेल, वीकली असेल, 15 डेज, 1 मंथ, 2 मंथ, तर ही रिव्हिजन तुमचं सारखं चालू असलं पाहिजे. परत मला कोणी नाही म्हटलं पाहिजे की सर शेवटी रिव्हिजनसाठी वेळ मिळाला पाहिजे, रिव्हिजन ही सोबत असली पाहिजे. अदरवाईज 2 महिन्यानंतर परत पहिल्या लेक्चरमध्ये काय झालं हे बऱ्यापैकी विसरण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं रिव्हिजन हे कायम daily, continuously, weekly, 15 days, 1 month चालूच असलं पाहिजे. तर साधारण ही एक गोष्ट झाली. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा विषय आहे की बेस आपला काय असणार आहे, कुठल्या थीम्स आपण घेणार आहे. तर मागच्या 3-4 वर्ष किंवा 4-5 वर्षामध्ये MPSCनं जसं कंबाईनला काही टॉपिक्स आहेत जे राज्यसेवेला पण आहेत किंवा इतर दुसऱ्या परीक्षेमध्ये आहेत, ज्याच्यावर कायम प्रश्न विचारलेत मागच्या 4-5 वर्षामध्ये MPSCनं, तर MPSCच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनचाच बेस असेल, ज्या बेसच्या अनुषंगानं आपण थीम्स काढणार आहोत आणि त्या थीम्स ज्या कव्हर करणार आहोत ते कम्प्लिटली MPSC 4-5 relevant काय म्हणतोय मी, कारण जर प्री कोविड जर तुम्ही क्वेश्चन्स बघितले म्हणजे 2020च्या आधीचे, तर बऱ्यापैकी एक तुम्हाला वेगळे पण त्यात दिसतं. आणि पोस्ट कोविड जर इरा आपण बघितला, कोविडच्या नंतर 2020च्या नंतर खरं तर मेन्सचा सिलेबस पण बदलला, त्यानंतरचं प्रश्नांचं स्वरूप आणि यावर्षी जर आपण पर्टिक्युलरली जिओग्राफीचे काही प्रश्न बघितले, इकॉनॉमीमधले जसं की शुम्पेटरचा प्रश्न असेल किंवा अजून थोडं थिअरॉटिकल आस्पेक्ट असेल, तर ते प्रश्न जर बघितले तर कुठंतरी आधी जो काय पॅटर्न आणि ट्रेंड होता तो कुठंतरी थोडा थोडा बदलत चालला आहे किंवा त्याच्यामध्ये काही प्रश्नांमध्ये बदल आपल्याला बघायला मिळतोय, तर त्या अनुषंगानं मागचे 3-4 वर्षातले, 4-5 वर्षातले प्रश्न जास्त रिलेव्हंट राहतात रादर 2013, 12, 13, 14, 15, 16 हे प्रश्न. त्यामुळे आपण लेटेस्ट प्रश्न जे आहेत त्याचा एक बेस पकडून त्या थीम्स आपण काढतोय आणि त्या थीम्स मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरच्या आधी त्या पण देणारच आहे. शक्य झालं तर यूट्यूब किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून आपण त्या फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करूया. कंटेंट बॅचमध्ये ज्यांनी पेमेंट फीस पे केली आहे त्यांना निश्चितच बऱ्याचशा गोष्टी ॲडिशनल असतील, पण काही गोष्टी ज्या आहेत जे लोक अफोर्ड करू शकत नाहीत त्यांना एक काहीतरी मदतीचा हात म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टी टेलिग्रामवर किंवा इतर ठिकाणी पण देण्याचा प्रयत्न करूयात. त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली मला असं वाटतं की ह्युमन जॉग्राफीचा जो पार्ट आहे, जसं की who is a father of economic geography, who is a father of modern geography किंवा अजून त्यात सब डिसिप्लिन वगैरे जे आहेत त्याच्याविषयीचे जे काही प्रश्न असतील जे न्यूली आपल्याला बघायला मिळाले, जसं industrial location theory of Weber आहे किंवा जो कॉटनचा प्रश्न होता, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत तर त्यासाठी काय काय करायला पाहिजे ते एका जागेवर, जसं मी याचं दिलं होतं बघा प्रॅक्टिकल्स इन ह्युमन जॉग्राफीची ती PDF मी शेअर केली होती चॅनलला, ज्यांनी बघितली नाही आहे ती एकदा चेक करा. त्याच्यामध्ये मी 4-5 पेजमध्ये तो कलरचा जो प्रश्न विचारला होता तो बऱ्यापैकी त्यातून कव्हर होण्यासारखा आहे. त्यानंतर सोबतच बॅचच्या बऱ्याच वेळेला आपला ती सवयच लागली की अप्रोच चांगले, जसं करंटच्या बॅचमध्ये आपण सांगतो अशा पद्धतीनं प्रश्न आला तर आपण काय केलं पाहिजे, एक अप्रोच पण त्या ठिकाणी सांगितला जाईल. दुसरं कधी कधी ट्रिक्स पण, जसं की भाजी सब्जी फॉर मासाब, म्हणजे ते मुघलची जी काय डायनेस्टी, मुघलचे जे रुलर्स आहेत त्याचा सिक्वेन्स कसा लक्षात ठेवायचा, अशा पद्धतीनं एखादं न्यूमॅनिक्स असेल की ग्रँड एक्सीवर इंजमाम राईड करतो, जसं आपण जो स्पेक्ट्रम आहे आपला इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचा तो स्पेक्ट्रम कसा लक्षात ठेवायचा, अशा अनुषंगानं काही काही न्यूमॅनिक्स वगैरे तिथं देण्याचा प्रयत्न करूया. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं एक महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन जे मला विद्यार्थ्यांकडून त्यातल्यात पोस्ट होल्डर्स किंवा जे सिनियर्स वेटरन्स आहेत त्यांच्याकडून आहे की मी जेव्हा सांगेल की उद्या आपले ह्या थीमवर डिस्कशन असेल तर तुम्ही काही इनपुट स्वतःचे पण देणं गरजेचं आहे. मला वाटतं तुम्ही जर काही दिले तर ते दुसऱ्याला फायदा होईल. हा विचार करू नका की मी माझं कंटेंट किंवा माझ्या महत्त्वाच्या गोष्टी दुसऱ्याला दिल्या तर माझं नुकसान होईल, असं होत नसतं. उलट एक गोष्ट दिली तर दोन गोष्टी तुमच्याकडे येत असतात. त्यामुळे तुम्ही पण मला सजेस्ट करू शकता की सर हे खूप चांगलं आहे, ही ट्रिक चांगली आहे, हे कंटेंट किंवा ही डायग्राम इथे दिलेली आहे, तर ते पण आपण ॲडिशनल करत राहू, जेणेकरून चांगल्यात चांगलं काहीतरी कंटेंट किंवा चांगल्यात चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न याच्यामधून झाला पाहिजे. आणि नवीन पॅटर्न त्याचं झालं आपलं एक रॅपिड रिव्हिजन स्वरूपात असेल. खरं तर आता रॅपिड रिव्हिजन काय की आपण मेन्सला म्हटलं रॅपिड रिव्हिजन पण आपली बेसिक कंटेंटच झाली, पण इथे एक प्रयत्न करूया की कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त गोष्टी कशा आपल्याला ॲडजस्ट करता येतील ते आपण बघूया. पूर्ण व्हिडिओ बॅच जी आहे व्हिडिओ स्वरूपामध्ये असेल, त्याचसोबत तुम्हाला कंटेंटची PDF पण दिली जाईल की ती तुम्हाला डाउनलोड करता येईल आणि रिवाईज करता येईल स्वतः.
करंट अफेअर्स पण आपण याच्यामध्ये कव्हर करतोय, पण सगळं करंट अफेअर्स नाही. मला वाटतं त्या महिन्यातले जे महत्त्वाचे इव्हेंट्स आहेत किंवा महत्त्वाचे बिट्स आहेत तर ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. सेपरेट करंटसाठी आपली वेगळी बॅच आहे, ज्यांनी केलेली नाही आहे ती बॅच तुम्ही करू शकता. आणि आता ही बॅच कोणी लावावी ते मला असं वाटतं की ज्या लोकांना असं वाटतं की अभ्यास करूनही महत्त्वाच्या टॉपिक्सला जास्त कव्हर होत नाही किंवा मला इकडं सर्च करायला वेळ नाही किंवा मला कळत नाही हा टॉपिक कुठल्या सोर्समधून करावा, मला वाटतं त्यांच्यासाठी एक खूप चांगली संधी आहे की एका ठिकाणी तुम्हाला गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या टॉपिक्सवरच्या मिळत आहेत. दुसरी, ज्या लोकांना जॉब करतायत किंवा जे लोक रेग्युलर टचमध्ये राहत नाही आहेत, ज्यांना फुल टाईम अभ्यास करता येत नाही, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की कमी वेळामध्ये तुम्हाला मॅक्झिमम गोष्टी किंवा मॅक्झिमम क्वेश्चन्स टच करता येतील, जेणेकरून अप्रोच जर त्यासोबत जोडला तर कुठेतरी तुम्हाला पास होण्यासाठी त्याची एक मदत होऊ शकते. फक्त जे लोक ऑलरेडी 130, 140 किंवा 120 प्लस कायम प्रिलिम्सला मार्क घेतात, ज्यांचा बेस चांगला आहे, ज्यांचा बेस अभ्यासाचा खूप स्ट्रॉंग आहे, मला वाटतं त्यांना काही गरज नाही आहे. ऑलरेडी त्यांच्यामध्ये ते सगळं बेसिक गोष्टी आलेल्याच असतात, त्यामुळे त्यांना गरज नाही. पण अदरवाईज बाकी ज्यांना अजून प्रिलिम्सची गॅरंटी वाटत नाही ते पण लोक याचा विचार करू शकतात. त्यानंतर बॅचचा सिक्वेन्स कसा असेल तर आपण सुरुवातीला एन्शियंट मिडायवल म्हणजे प्राचीन आणि मध्ययुगीन भारतापासून इतिहासापासून सुरू करतोय, जो आपल्याला मेन्सला नव्हता. त्यानंतर पर्यावरण, बऱ्याच वेळेला कंबाईनची किंवा याची तयारी करत असताना आपण पर्यावरण पण प्रिलिम्सला करत नाही. त्यानंतर आपण जनरल सायन्स घेऊया. 20 प्रश्न आहेत, त्यातले कमीत कमी एक 10 ते 12 प्रश्न आपल्याला टार्गेट करता आले पाहिजेत. त्यानंतर आपण जिओग्राफी घेऊया, जे बेसिक काय म्हणता येईल त्याला नवीन पद्धतीचे प्रश्न, रिझन बेस्ड ज्याला आपण म्हणतो किंवा UPSC टाईपमधले जे काही प्रश्न आहेत तर त्यासाठी तो फोकस जिओग्राफीवर करूया. इकॉनॉमी त्याच्यानंतर घेऊ, पॉलिटी घेऊ आणि सगळ्यात शेवटी मॉडर्न हिस्ट्री ठेवू, कारण मॉडर्न हिस्ट्रीमध्ये गोष्टी खूप साऱ्या आहेत आणि त्यातून एक्सपेक्टेड फार कमी आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त आपण एफर्ट घेणार नाहीत. आणि करंट अफेअर्स पण आपण सगळ्यात शेवटी ठेवले मॉडर्न हिस्ट्रीनंतर, की जेणेकरून महत्त्वाच्या थीम्स तुमच्या ऑलरेडी सगळं झालेलं असेल, एक रॅपिड रिव्हिजन स्वरूपात तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी तुमच्याकडून जातील. आणि बोनसमध्ये मग मला जर वाटलं इंडिया बुकमधले काही टॉपिक्स किंवा अजून दुसऱ्या कुठल्या गव्हर्नमेंटच्या सोर्समधलं किंवा स्कीम्स रिलेटेड काही मला नवीन नवीन गोष्टी वाटल्या, महाराष्ट्र रिलेटेड इकॉनॉमिक सर्वेमधून काही गोष्टी वाटल्या तर त्या आपण बोनसच्या स्वरूपामध्ये ॲड करूया. साधारण फीसचं स्वरूप 1176 रुपये असेल पहिल्या 100 ॲडमिशनसाठी, त्याच्यानंतर 1470 रुपये फीस होईल. जुन्या विद्यार्थ्यांसाठी मी कोड देईल तुमच्या टेलिग्रामच्या बॅचवर म्हणा किंवा इतर ठिकाणी, तर तो कोड वापरून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि व्हॅलिडिटी याची 12 महिने असेल आणि एका व्हिडिओसाठी 4 व्ह्यूज तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. आपल्या चॅनलची लिंक किंवा ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. काही कोणाला डाऊट असेल तर आपला नंबरही दिलेला असतो, तुम्ही त्याच्यावर फोन करून बॅचविषयी चर्चा करू शकता. याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं अजून बॅचमध्ये काही नाही आहे, कोणाला काही डाऊट असेल तर मी टेलिग्रामवर ते अपडेट करतच राहील. आणि एक प्रयत्न राहील की चांगल्यात चांगलं काहीतरी देण्याचा आणि तुम्हाला यातून काहीतरी नवीन, म्हणजे असे 2-3 तरी प्रश्न सापडले पाहिजे की जे आपल्या कंटेंटमध्ये होते, अदरवाईज दुसरीकडे कुठं नव्हते. जसं मेन्सला बघा, आपल्या CD 19चा प्रश्न असेल किंवा रिस्क 4चा प्रश्न असेल किंवा अजून बरेचसे प्रश्न की जे अदरवाईज दुसऱ्या रेग्युलर सोर्सेसमध्ये दिलेले नव्हते. जर रेग्युलर सोर्सेसमधल्याच गोष्टींच्या नोट्स काढून ही बॅच होत असेल तर मला वाटतं त्याचा काहीच फायदा नाही. तुम्ही ऑलरेडी ते सगळ्या गोष्टी केल्यात. काहीतरी नवीन, काहीतरी वेगळ्या पद्धतीनं देण्याचा एक प्रयत्न आहे. मला वाटतं नक्कीच तुम्हाला आवडेल आणि अर्थातच तुमचे इनपुट त्याच्यासाठी महत्त्वाचे असतील, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट करता येईल आणि चांगल्यात चांगलं देता येईल. Right, so thank you very much and all the very best. हां, कंबाईनसाठीची जी बॅच आहे ती आपण काही दिवसात लॉन्च करूया, पुढच्या एक 8-15 दिवसामध्ये. एकदा ही बॅच रुटीन आणि एक प्रॉपर चालू होऊ द्या, मग आपण बाकीच्या बॅचचाही विचार करू. Right, thank you.